फुल झाला तेव्हा या उठवलेला आहे धरण.
हां.
आता ही पाणी खाली गेल्यावर.
आपला आता मित्र आहे, त्यांचं धरण आहे आणि आम्ही ओढायसाठी आलोय. बघा आता सर्व तयार. हा बघा मित्रांनो मासा, हा बघा कसा पेवतोय. हा बघा कलर बिलर बघा एकदम खतरनाक, जिवंतच आहे. साईज बघा कडक ही आईची. हा बघा, अरे हा बघा आला जिताडा. बघा आला आला आला. हा बघा खतरनाक एक. हा बघा छोटावाला जिताडा पाहिजे पण खतरनाक एकदम, पूर्ण जिवंत जिवंत मच्छी लागते. हे बघा, हे बघा खतरनाक एकदम. हा बघा जिताडा अजून एक, साईज बघा याची पण खतरनाक एकदम. सर्व आहे ना ही धरण मासेमारी करतोय. हा बघा भादवी मोठीवाली, साईज बघा खतरनाक एक. कोकर, हा बघा अजून एक कोकर मिळालाय. उशी साईज बघा एकदम खतरनाक. तांबूस मासा बघा मित्रांनो, तांबूशी मिळाले. बघा कालावाला इथे डाग आहे, ह्याच्यामध्ये चिताडा आहे, जिताडा आणि पूर्ण आहे ना मोठेवाले मांगन म्हणजे हा बघा मित्रांनो जिताडा मासा. मित्रांनो आमच्या चोर बोंबील बोलतात, माज पण बोलतात त्याला, माज. हा बघा. नमस्कार मित्रांनो, मी sahil patil पुन्हा एकदा कोलीबॉय यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मित्रांनो आत्ता आपण आलो आहे ना वाना मासेमारी करायला. वाना मासेमारी म्हणजे धरण. आणि हा आहे ना आमच्या इथल्या मुलांनी रात्रीची धरण लावलेला, म्हणजे रात्रीचे 3 वाजले त्यांना लावेपर्यंत. तो आता आपण ओढायसाठी आलो आहे. तर ते ओढताना आपल्याला कोणती कोणती मच्छी मिळणार ते आपण पाहणार आहोत. आणि ह्या वाना मासेमारीला ना खूप मोठी मोठी मच्छी मिळते, म्हणजे चिताडा, पालू, तांबूशी असे खूप प्रकारचे मोठे मोठे मच्छी मिळते. ते आपण बघण्यासाठी आता आलो आहे. ते तुम्हाला पण सुद्धा मी दाखवणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल व्हिडिओ आणि आहे ना खूप मजा येईल हा ब्लॉगला. चला मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतात या वाना मासेमारी कशी करतात आणि कोणती कोणती मच्छी मिळते ते. चला मित्रांनो. मित्रांनो आत्ता आपण आलो ना धरण म्हणजे ओढण्यासाठी, म्हणजे वाना ओढण्यासाठी. हे बघा सर्व पब्लिक इथं आहे, आपला आता मित्र आहे, त्यांचं धरण आहे आणि आम्ही ओढायसाठी आलो आहे. बघा आता सर्व तयारी करतात, म्हणजे सोडतायत. तर एवढं पाणी अर्धं ते आहे ना, थोडं ओढलं ना की मग आम्ही ओढायला सुरुवात करू हा धरण म्हणजे वाना. हे बघा म्हणजे आता सर्व तयारी केली ना इथं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मच्छी किती मिळेल तुम्हाला दाखवेन मी शेवटला पूर्ण. चला मित्रांनो, आता आपण धरण ओढायला सुरुवात करतो ना. आपल्याला ना काका आहे ना माहिती सांगणार आहे धरणाची. काका हे बघा, काका सांगा कशा प्रकारे लावलात बिवलात ते.
हे आता काल संध्याकाळी लावलेला आहे आणि पाणी जेव्हा फुल झाला तेव्हा या उठवलेला आहे धरण.
हां.
आता ही पाणी खाली गेल्यावर ती आता मच्छी पहिले तिकडनं दगड काढत घेत आहेत आणि मग काट्या काढतील, जाला पगारामध्ये टाकतील. म्हणजे कसा हलका होल.
हा.
म्हणजे एकदम पुलणीमध्ये भरणार नाही जाला.
किती वाजता लावले ना?
हे काल संध्याकाळी लावलेलं आहे.
संध्याकाळी.
संध्याकाळी.
हा.
आता मच्छी आहे.
कोणती कोणती मच्छी मिळेल?
कोमटी आहे, मांगण आहे, तामशी आहे.
हे मच्छी मिळेल ह्याच्यात.
जितारा म्हणतात ना तुम्ही?
हा, जिताडा.
हा.
हा बघा मित्रांनो, माहिती सांगली काकाने, आता ओढायला सुरुवात करतील. हे बघा, इथे एवढे पब्लिक आहे, पूर्ण ओढायसाठी पूर्ण तयारी करतायत सर्व. हे एवढं पाणी आहे ना, ते ओटायची वाट बघतायत. इथना पाणी ओटलं की इथना आहे ना ओढत म्हणजे सुरुवात करतील ओढायला. चला आपण पण बघूया खाली जाऊन आता. मित्रांनो, आता ओढायला सुरुवात केलेत. आम्ही आलो आता बंदरावर आणि हा बघा धरण आपला म्हणजे वाना, आणि तिथपर्यंत लावलेला आहे, तो टोक आहे तिथपर्यंत. आणि हे सर्व आपले मित्रमंडळी, हा बघा आता, आणि इथे सर्व आहेत आपल्या ओळखीचेच आहेत. आता हे बघा सर्व ग्लोव्ज बीज लावतायत, कारण की ह्यातल्या मच्छी आहे ना पूर्ण काटेरी आहे, म्हणजे काटे बिटे असतात ते लागू नये म्हणून. आणि बघा कशा प्रकारे लावलेले आहे ते. आणि बघा छोट्या होडीमध्ये बसलेले आहेत अर्धे. आणि तिथं पूल आहे, म्हणजे पुलाचं आमच्या ब्रिजचा काम चालू आहे, त्याच्या बाजूलाच आम्ही लावलेलं आहे धरण. हा हा बघा, हे जालं आहे ना, ओढत ओढत आहे ना, धुवत धुवत त्या छोट्या होडीमध्ये ठेवताय ते सर्वजण. आणि मग त्या पाणी जसं ओटत ओटत जाईल ना तसं आहे ना हे ओढत ओढत आहे ना जालं घेत जाणार आहात आम्ही. हे बघा सर्वजण. हे बघा मित्रांनो, कसे छोट्या होडीमध्ये ठेवतात. हे बघा जाली. हे बघा, हे आहे ना ह्या वाहनाचे आहेत, हा मालक आहेत, म्हणजे ह्या जालीचे, ह्या छोट्या होडीचे बी पूर्ण.
हे काट्यांचे पण मालक तेच.
काट्यांचे पण ह्या मालक तेच आहे. हा बघा, ह्याच्यामध्ये काट्या आहेत ते. आणि हे बघा मित्रांनो, इथं जेली फिश आहे. ह्या वाहण्या मासेमारीला सुद्धा जेली फिश मिळते. ही बघा, ही बघा जेली फिश. आणि ही जर बॉडीला टच झाली ते भरपूर खाज करते. खाज म्हणजे आहे ना भरपूर. हे बघा, ह्याच्यापासून लांबच राहूया आपण तरी. चला आपण इथे ओढत ओढत आता बघूया पूर्ण मच्छी कोणती कोणती मिळते इथं आपल्याला. हा बघा, आपल्याला छोटावाला खेकडा मिळाला. हा बघा कसा आहे एकदम. आला सोडतोय आम्ही पाण्यामध्ये, कारण की छोटा आहे भरपूर. गेला पाण्यामध्ये, आता ओढतोय धरण. हा बघा कशा प्रकारे लावलं ना बघा पूर्ण ते दगड बिगड एकदम पद्धतशीर एकदम लावलेलं आहे. हा बघा मित्रांनो मासा, हा बघा कसा पेवतोय. आपल्या धरणाच्या आतमध्ये आहे ना मोठी मोठी कोमटी म्हणजे चिताडा बिताडा आहे, जिताडा बी मिळालेत आहेत. आपलं ओढू ना तेव्हा समजेल किती मिळालेत ते. हा बघा मित्रांनो, बांध भेटलेला आपल्याला. हा बघा केवढी साईज बघा, पहिलाच भेटलेला मासा, बांध मासा. हा बघा कलर बिलर बघा एकदम खतरनाक, जिवंतच आहे पूर्ण. आणि याचे काटे आहेत ना एकदम खतरनाक लागतात. हा बघा, काटे बिटे आहे ना एकदम लागले ना, भरपूर हे आहे विषारी. हे बघा, आपण इकडे बघूया आता कोणती कोणती मच्छी आपला कॅच होते ते. हे बघा मित्रांनो, बोईट मासा मोठावाला म्हणजे भादवी. हे बघा किती दोन दोन आहेत. हे बघा कशा प्रकारे पोहतायत बघा पाण्यामध्ये.
पितू अरे कल्पेश बोलतो तो तो काय काल बोलतो.
बघा मित्रांनो जिताडा बघा, जिताडा. हे बघा जिताडा बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता. पण धरणामध्ये आहे म्हणजे वाना मासेमारी ना. बघा जिताडा साईज बघा कडक. ही आईची. हा बघा चालला बघा कसा, साईज बघा एकदम खतरनाक. अरे हा बघा आला जिताडा. धर काय कसा काय धरू.
ए बाय बाय बाकी तो बाय इकडे पण आहे बाकी तो बाय.
मित्रांनो जिताडा हा बघा, इथे अजून एक आहे. हा बघा इकडे,
इकडेच बसला कुठं तरी.
इथे बघा काय आहे अजून. नाही ना मित्रांनो जिताडा पकडतोय, भेटत नाही तो. अरे पाणी आहे. हा बघा बघूया भेटतोय का आपल्याला. भरपूर मोठा आहे, 6-7 किलोच्या पेक्षा जास्त वाटतंय. हा बघा पोहतोय बघा पाण्यामध्ये कसा. बघा आला आला आला. हा बघा खतरनाक एकदम साईज बघा, खतरनाक एकदम भेटलेला आहे आपल्याला जिताडा. हा बघा साईज बघा खतरनाक. मित्रांनो भेटलेला आहे पहिलाच आपला जिताडा म्हणजे कोबाट. हा बघा
ए ये कॅरेट में रख, ये कॅरेट में रख.
अजून भरपूर आपल्याला ना धरण ओढायचं आहे, भरपूर मच्छी मिळेल. ही आत्ताशी सुरुवात आहे आपल्या अजून.
ए आता पहिले तिकडे चला थोडासा किल्ला.
हा बघा पहिलाच मिळाला आहे जिताडा. हा बघा साईज बघा खतरनाक एकदम. अजून बघूया आपल्याला किती मिळतायत ते. हा बघा इथे पण बघा काहीतरी आहे. हा बघा मित्रांनो इथेच अजून एक गेला गेला इथून पलाला पलाला. बघा बघा काय गेला. बघा मित्रांनो हा बघा अजून एक भेटलेला आहे जिताडा आपल्याला. साईज बघा ही पण खतरनाक एकदम. दोन मिळाले आहेत आपल्याला जिताडा एकदम.
हे बघा, कडक एकदम खतरनाक छोटावाला जिताडा आहे बघा. बघूया आपल्याला तिकडे अजून काय काय मच्छी मिळतंय ते. बघा मित्रांनो, हा बघा अजून एक भेटलेला आहे जिताडा आपल्याला. साईज बघा ही पण खतरनाक एकदम. दोन मिळालेत आपल्याला जिताडा एकदम. हे बघा, कडक एकदम खतरनाक छोटावाला जिताडा आहे बघा. बघूया आपल्याला तिकडे अजून काय काय मच्छी मिळतंय ते. तेव्हा मित्रांनो तिथे अजून एक काहीतरी मिळालं आहे. मोठीवाली आहे ना बोईट मासा म्हणजे भादवी मिळाली आहे. हा बघा मोठीवाली साईज बघा हिची पण खतरनाक एकदम, पूर्ण जिवंत जिवंत मच्छी लागते. हे बघा, हे बघा खतरनाक एकदम. एवढी मच्छी मिळाली आपल्याला आता स्टार्टिंगलाच एवढी मिळाली आहे, अजून भरपूर आहे ना ओढायचं झालं आहे. हे बघा इथं अजून काहीतरी आहे. मित्रांनो छोटावाला बोईट मासा आहे वाटतं. हा भेटला छोटावाला बोईट मासा आहे. हा बघा छोटावाला बोईट. तिथे बघा चांदवडा भेटलाय, चांदवडा छोटावाला. त्याला छोटावाला चांदवडा. चला तिकडे बघूया आपण, तिकडे बोलवतात आपल्याला. पब्लिक बघा तिकडे किती आहे बघायला. आणि आता तिथेच चाललं बघण्यासाठी काय कोणती मच्छी आहे ते. मित्रांनो बघा तुम्ही आता.
काय नाही रे, हाय.
हा बघा जिताड अजून एक. साईज बघा याची पण खतरनाक एकदम मोठा बघ किती आहे. आणि तीन मिळाले आहेत जिताड, तीन काय चार मिळाले आहेत. कोमट कोमट बोलतात आमच्या त्याला. बघा साईज बघा, खतरनाक आहे एकदम. हे बघा साईज बघा. आणि आम्ही चिखलामध्ये आहे पूर्ण, ते चिखल आणि चिखलामध्ये आम्ही सर्व आहे ना हे धरण मासेमारी करतोय. हे बघा मित्रांनो, हे बघा जिताडा. चला आपण पाहूया अजून कुठे कुठले आपल्याला कोणती कोणती मच्छी मिळते इथे.
हा बघा मित्रांनो, कोकर नाही, भादवी आहे, भादवी मोठीवाली पडली, जालीमधून पडली. मांगन मासा हा बघा, भादवी मोठीवाली, साईज बघा खतरनाक एकदम मांगन मासा. आणि तिकडे बघा काय मिळालं आपल्याला, कोकर मिळालाय, कोकर. आणि इथे बघा भादवीची साईज हे बघा, खतरनाक एकदम साईज मिळाली आहे. हे बघा मित्रांनो, अजून भरपूर ओढायचं आपल्याला जाल. हा बघा पकडन कोकर आहे, कोकर मासा. हा बघा कोकर मासा. हे बघा याच्यामध्ये कोकर आहेत मित्रांनो. हे बघा सर्वजण बघा, म्हणजे याला जेवढी मच्छी आहे तेवढी शोधतो आम्ही. ह्या जालीमध्ये कोणती कोणती मच्छी आहे ते मित्रांनो. कोकर, हा बघा अजून एक कोकर मिळालाय, कोकर मासा. आपल्याला ना याच्यामध्ये तांबूशी आणि ना पालू नाही मिळालेत आपल्याला अजून. तिकडे बघा, तिकडे पण मिळत आहेत आपल्याला, तिकडे पण मच्छी मिळते भरपूर मित्रांनो. हे बघा शिंगटी आहे याच्यामध्ये. बघा तिकडे पण कोणती तरी मच्छी आहे मोठीवाली. चला आपण पाहायला कोणती मच्छी आहे ते तिकडे. इकडे तांबूशी आहे मित्रांनो, तांबूशी खतरनाक एकदा आपण बोललो आता तांबूशी नाही मिळाले, हे तांबूशी आहे. आणि इथे बघा भादवी मिळाले दोन. ही बघा कडक साईज, आणि इथे तांबूशी पकडतात आहेत. तिला बघूया कुठं गेली. ही बघा
तांबूस कुठं गेली?
भादवी, ही बघा, ही बघा,
जर पकड जा
हे बघा अजून एक आहे इथं.
पकडा टाईट, बहुत ताकद करता.
हे बघा मित्रांनो मोठीवाली बोईट मासा मांगन, साईज बघा मांगनची कडक आहे एकदम खतरनाक.
धर धर हात लाव.
हे बघा मित्रांनो तांबूस दिसलेले आहे आपल्याला इथं, तांबूशी. अरे भेटत नाही कारण काय ना इथं एकदम खतरनाक आहे. हे बघा एकदम चपला आहे बघा त्याच्यामध्ये.
काका दे इकडे दे.
जाऊन दे, जाऊन दे, तो पण मिळेल.
ही बघा, ही बघा
तू झालं टाकतो, झालं टाकतो.
भेटली मित्रांनो तांबूशी. साईज बघा एकदम खतरनाक तांबूस मासा.
नॉर्मल आता एवढो.
हा मित्रांनो तांबूशी मिळाली आपल्याला. इथे बघा सर्वीकडे मच्छीच मच्छी आहे. हे बघा, हे बघा मच्छीच मच्छी आहे. बोललो ना मच्छीच मच्छी आहे. हे बघा मित्रांनो मच्छी बघा किती मिळाली आपल्याला. हे बघा मोठीवाली मच्छी ह्याच्यामध्ये टाकतोय सर्वी.
अलग रख.
आणि इकडे आहे ना आपण अजून सर्वीकडे बघतोय किती मच्छी मिळाली आहेत आणि भरपूर आहे अजून मच्छी. अजून पाणी ओटायचं आहे, पूर्ण पाणी खाली गेलं ना मग सर्व मच्छी आपल्याला दिसेल. हा बघा बांध मासा भेटलेला आहे. हा बघा रेनवी मिळाली आहे छोटीवाली. ही बघा रेनवी. आणि इथं बांध आहे. हा बघा ही छोटी छोटी मच्छी पण आहे, त्यासोबत मोठी मच्छी मिळतात जिताडा बिताडा. हा बघा इथे बांध मिळाला अजून एक. हा बघा बांध आहे मित्रांनो इथे पण. हा बघा, हा बघा मित्रांनो बांधने आपल्याला शिंगटी मिळाल्या आहेत आणि एक कोकर. हा बघा,
हे आता जा ना, उगाच कल्ला तुम्ही हे करता तिकडे काय काम आहे तिकडे?
हे बघा खतरनाक एकदम साईज बघा.
मरमर मरते.
ही छोटीवाली मच्छी आहे, हे बाद बी नाही बघा. तिकडे तांबूशी भेटलेलं आहे, वेगळ्या प्रकारचे, म्हणजे दोन प्रकारचे असतात. हिला आहे ना कालावाला डाग असतो बघा मधी. चला आपण बघायला जाऊ. हे बघा मित्रांनो तांबूशी मिळाले. हे बघा कालावाला इथे डाग आहे आणि ती होती पूर्ण रेड कलरची. ही बघा.
अरे कॅरेट उचल दादा वाटती.
आणि ह्याच्यामध्ये आहे ना, आणि ह्याच्यामध्ये अजून एक आहे ना, हे बघा मोठेवाले मांगन म्हणजे भादवी आहे. हे बघा, हे बघा अजून एक तांबूशी. हे बघा,
अरे आखी
हे बघा अजून एक तांबूशी. तीन तांबूशी मिळाले तिथं, तीन तांबूशी मिळालेत. आणि आहे ना मोठीवाली मांगन. हे बघा, हे बघा मित्रांनो पालू मिळाला आपल्याला, पालू. हा बघा कडक एकदम. हे बघा इथे बांध मासा मिळाला, बांध. हा बघा पालू पडला तो. हे बघा मित्रांनो खतरनाक एकदम, पूर्ण जिवंत जिवंत आहे मच्छी आहे पूर्ण. हे बघा सर्वीकडे आहे ना हाताने शोधतायत, म्हणजे कोणती कोणती मच्छी आहे ते. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये शिंगट्या आहेत, म्हणजे शिंगाले, छोटेवाले शिंगाले भरपूर आहेत. हे बघा किती पोहतायत बघा. हा मित्रांनो, इथं बांध भेटतोय, बांध. हा बघा बांध, खतरनाक एकदम. आणि शिंगाले बघा, बघा जिवंत पूर्ण.
पण तिकडे पण चालू आहे.
खतरनाक मित्रांनो.
हे काका, तू शिंकते, हात नको टाकू.
हे बघा इथं शिंगट्या भेटल्या आहेत. हे बघा शिंगाला.
एड्या. आयुष्य टाकू नको एड्या, पायात जाती. एका तिला उचल.
बघा मित्रांनो मच्छी बघा पूर्ण जिवंत.
हे शिंकते, नको टाकू.
हे बघा पूर्ण जिवंत जिवंत. मित्रांनो इथे पूर्ण शिंगाले आहेत. हे बघा पूर्ण जिवंत आहे इथं.
हिला फाटलेला सांभाळ तो तो हिला फाटलेला पण आहे.
हे बघा शिंगाले. नाही संध्याकाळची वेळ झालेली आहे आता मित्रांनो. तांबूस भेटलेला आहे तिथे, तांबूशी छोटेवाली.
ते आलं करूया. शिंगटी अशी पायाला लागल.
ये मग तो तिथं.
आता
बघा मित्रांनो इथं छोटीवाली तांबूशी नाही, बांध मासा आहे बांध.
हे तांबूस तुटकाय तुटकाय ते हातात धर.
हा बघा शिंगाला.
तैसा नाही, तुटका ते ऐसा हातात धर. एक मिनिट, ही बघ, एक इकडे हात धर, तिकडे हात धर, तुटकाय
बघा इथे बांध आहेत भरपूर लागलेले आणि शिंगाले आहेत. हे बघा
ते हातात घे इकडे.
आपल्याला एवढी मच्छी मिळाली आहे इथं. हे बघा ह्याच्यामध्ये जिताडा आहे, जिताडा आणि पूर्ण आहे ना मोठेवाले मांगन म्हणजे भादवे आहेत. हे बघा मोठी मोठी मच्छी आहे ह्याच्यामध्ये सर्व. आणि ह्याच्यामधले छोटे छोटे मच्छी आहे म्हणजे बांध बिन. आणि तिथं पण अजून एक आपली जाली आहे ना भरलेली आहे तिकडे. आता झालेलं आहे म्हणजे सर्व मच्छी आम्ही काढलेले आहे जाल्यामधून. अजून छोटी छोटी मच्छी बाकी आहे, म्हणजे छोटे शिंगाले असे बांध मासे छोटेवाले, ती मच्छी आहे ते आम्ही सर्व आहे ना जमा करतोय. आता होईल आमचं काम अर्धा तासामध्ये मित्रांनो. आणि झाले आता आहे ना ओढू. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ मित्रांनो. हे बघा जेवढी छोटी मच्छी आहे तेवढी इथं बघा एकत्र करतात, तिकडे पण छोटी मच्छी आहे तेवढी जमा करतात. आणि इथं बघा मच्छी, हे बघा बोईट मासा, मोठावाला बोईट. बोईट मासा आहे बोईट. हा बघा बोईट मासा. चला तिकडे बघू कोणती कोणती मच्छी मिळते. ते छोटीवाली आता, कारण मोठी मच्छी जेवढी होती तेवढी आपण पकडलेली आहे. तर छोटी मच्छी आहे. बघा इथे बोईट मासा आहे. चला मित्रांनो, किती जण म्हणजे किती लोक आहेत बघा. हे मच्छी एकच म्हणजे मच्छीचे धरण लावले नाही त्यांनी रात्रीची, त्यांना सर्व पर्यंत ना जे बोलतायत आम्ही रात्री 7-7:30ला लावायला सुरू केलेले आहेत, 3 वाजेपर्यंत ते रात्री इथेच होते पूर्ण. आणि आता ओढायला सुरुवात केली, तर ओढून आपल्याला एवढी मच्छी मिळाली आहे. मेहनत पण तेवढी आहे मित्रांनो त्यांची. हे बघा
मग खराब मत करो इथे.
छोटीवाली मच्छी आहे सर्व. आता इथे शेंगाले आहेत भरपूर. हे बघा बारकीशी तांब, म्हणजे छोटीवाली तांब मिळाली आहे हे बघा. आणि ते शिंगाले बघा, हे बघा हा एक शिंगाला, हा एक शिंगाला आहे. इकडे भरपूर शिंगाले आहेत. हा बघा मित्रांनो, कोणता मासा मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
चोर बोंबील, चोर बोंबील म्हणतात त्याच्याला.
चोर बोंबील बोलतात ह्याच्यामध्ये. हा बघा,
काय नको तो ये.
हा बोलो बोलो बोलो.
हा बघा मित्रांनो किती साईज बघा, कडक आहे एकदम. हा बघा मित्रांनो,
अरे हा दादा.
कैफ काय केलो?
हाँ मम्मी को बोला.
तो हातामध्येच येत नाही मित्रांनो. बघा चिखलाचा, म्हणजे हा चिखलमध्ये असतो जास्त हा मासा. हा बघा चोर बोंबील बोलतात, माज पण बोलतात त्याला, माज. हा बघा,
मेज मेज
अरे
वरचं काट असतात मग.
ह्याच्यावरती काटे असतात ना, भरपूर लागतात, म्हणजे एकदम खतरनाक. तिथे हा बघा हात लावतो बघा, तिथं काटे असतात एकदम खतरनाकवाले. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो एवढी मच्छी मिळाली आहे इथं. आता मच्छी आहे ना मला वाटते संपलेलं आहे. याच्यामध्ये छोटी मच्छी होती ना ती पण मित्रांनो सर्व आहे ना जमा केलेलं आहे. आपण बघूया अजून कोणती मच्छी आपल्याला दिसते इथं.
मित्रांनो, जेवढी मच्छी होती ना तेवढी त्यांनी आहे ना म्हणजे जमा केलेलं आहे ह्या धरणामध्ये. म्हणजे वाना मासेमारी करायला आपल्याला म्हणजे कोणती कोणती मच्छी मिळाली तुम्हाला बघितली, जिताडा, तांबूशी, पालू एवढ्या प्रकारची मच्छी मिळाली. आता मला वाटतंय ना मच्छी संपलेली याच्यामध्ये, जेवढी छोटी मोठी मच्छी होती तेवढी सर्व जमा झालेली आहे. आणि आता आम्ही इथं 2 तासपासून इथेच होतो, वाट बघत की पाणी कधी ओटतंय. तर ओटून आम्ही सर्व म्हणजे ह्याची मच्छी बिच्छी काढलेली आहे आणि भरपूर मच्छी मिळाली, तुम्हाला मी दाखवलं आहे मित्रांनो. ते अजून बघूया आपल्याला इथं काय मिळतंय. आणि आता झालेलं आहे म्हणजे भरपूर तरी म्हणजे काम, फक्त आता आहे ना जेवढी मागे मग तुम्ही बघताय जाली, ते आता आहे ना ओढायचे, म्हणजे ओढून ठेवतील ते छोट्या ओढ्यामध्ये. म्हणजे सर्व झालं काम, मच्छी बिच्छी होती तेवढी केलेलं आहे. आता काय म्हणजे बाकी नाही मित्रांनो. तर तुम्हाला मी मच्छी दाखवतो टोटल किती झाली इथे, आणि मग आपला ब्लॉग इथेच संपवतो. थांबा मित्रांनो, अजून तुम्हाला मच्छी दाखवतो एकदा पुन्हा एकदा. हे बघा मित्रांनो, एवढी मच्छी ह्याच्यामध्ये आहे ना, जेवढी मोठी मच्छी आहे ते ह्याच्यामध्ये आहे, जिताडा, पालू म्हणजे तांबूशी, आणि तिथं छोटीवाली झाले त्या 2 कॅरेट आहेत त्याच्यामध्ये छोटीवाली झाली आहे तिथं. आणि ह्याची साईज बघा, जिताड हा बघा खतरनाक एकदम. ह्याच्यामध्ये भादवी बोलतात, तुमच्यामध्ये काय बोलतात ह्याला मग नक्की कमेंट करा. आणि मांगन पण बोलतात ह्याला, मांगन मासा. हा बघा साईज बघा. हा बघा मित्रांनो, जिताडा मासा. मित्रांनो आमच्यामध्ये ह्याला जिताडा म्हणतात, तुमच्यामध्ये काय बोलतात मला नक्की कमेंट करून सांगा. साईज बघा खतरनाक एकदम, 5-6 किलोच्या वरती आहे एक वाला, आणि हा छोटावाला 3-4 किलोचा आहे. बघा साईज खतरनाक एकदम, तुम्ही बघताय. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघितलात कोणती कोणती मच्छी मिळाली आहे. जिताडा म्हणजेच कोमट आणि तांबूशी किती मोठी मिळाली आहे, जिताडा पण किती मोठा मिळाला आहे, आणि पालू, शिंगाले आणि बांध मासे असे किती प्रकारचे वेगवेगळी प्रकारचे मच्छी मिळाले मित्रांनो, तुम्हाला पाहायलाच मिळाली आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहीन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. चला मित्रांनो.